Mumbai मधील टिळक भवन इथं Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीवर चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीला काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. Mumbai मध्ये एकल महिलांच्या सक्षमीकरणासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं. एकल महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ मिळवून देण्याची गरज आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय विशेष अभियान राबवावं असे निर्देश उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिले. शिरूरच्या पिंपरखेड इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी मंचर इथं पुणे नाशिक महामार्गावर सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनात बोलताना एका महिलेनं स्थानिक आमदारावर टीका केली आहे. या आमदार वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी त्यावर आक्षेप घेतल्यानंतर आंदोलनात गोंधळ झाला. सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक सुरूच असून असा आरोप अंबादास दानवे यांनी केलेला आहे. लाडक्या बहिणीसाठी पंचेचाळीस हजार कोटींचं कर्ज घेतलं, आता आणखी कर्ज घेऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे. भंडाऱ्यात अवेळी आलेल्या पावसामुळे धानाचं मोठं नुकसान झालंय. हेच कुजलेलं धान घेऊन काँग्रेस नेते नाना पटोलेंच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांपुढे आपल्या समस्या मांडल्या. यावेळेला शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणामध्ये रेल्वे पोलिसांनी दोन रेल्वे इंजिनियर विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी रेल्वेतून प्रवासी पडून मोठा अपघात झाला होता. या घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू तर नऊ जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाण्यातील दिवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या खान कंपाऊंड या शिळफाटा परिसरातील सात अनधिकृत इमारतींवर कारवाईला सुरुवात झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर ही कारवाई केली जाते आहे. यावेळेला कारवाईला विरोध करणाऱ्या दहा रहिवाशांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बालनाट्य आणि दिव्यांग बालनाट्य स्पर्धांचं आयोजन राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनाच्या मार्फत केलं जाणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस च्या वर्षासाठीच्या स्पर्धांमध्ये कोणताही शासनबाह्य संस्थांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हस्तक्षेप नसेल, सांस्कृतिक कार्य संचालनालयानं ही माहिती दिली आहे. अंधेरी इथल्या सेव्हन हिल्स हॉस्पिटल Mumbai महापालिकेनं ताब्यात घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान भाजप Mahayuti सरकारने मुंबईकरांच्या मागणीची तत्काळ दखल घ्यावी यासाठी सहा नोव्हेंबरला हॉस्पिटल समोर तीव्र आंदोलन करणार असा इशारा अंधेरी विकास समितीनं दिलाय. जळगावातील शिवरामनगर इथं एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी केल्याच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. आरोपींकडून एकूण मुद्देमालांपैकी सहा लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चोरीचं सोनं विकून विकत घेणाऱ्या Mumbai तल्या सराफ व्यावसायिक याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. कल्याण स्टेशन परिसरामध्ये हातात कोयता घेऊन राडा घालणाऱ्या मद्यधुंद तरुणांना अटक करण्यात आली आहे. सोशल मीडियावर या तरुणांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अखेर महात्मा फुले पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्यात.
मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray ंच्या पक्षामध्ये अनेकांनी प्रवेश केलेला आहे. यावेळेला Thackeray आंनी पुन्हा एकदा भाजपवर जोरदार टीका केली आहे. एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय की शिवसेना संपली, शिवसेना कधीच संपू शकत नाही असं उद्धव Thackeray आंनी म्हटलंय.
प्रजातीमध्ये त्यांना जाऊ शकेल.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ मुख्यमंत्री devendra fadnavis आंची भेट घेतलेली आहे. ऑलिम्पिक निवडणुकीनंतर मोहोळ आणि फडणवीस यांच्यात पहिलीच बैठक झाली आहे. मोहोळ यांनी अतिथीगृहावर दाखल होत फडणवीसांशी चर्चा केली. पालघरमध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. आंबेसरी जिल्हा परिषद गटातील देऊ नार्ले यांच्यासह शेकडो भाजप, शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्ष आणि कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. सोलापुरातील भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्यासोबत कार्यकर्त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. ज्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले त्यांनाच पक्षात घेतल्यानं कार्यकर्ते आक्रमक झालेत. भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थनानंतर आता आमदार विजयकुमार देशमुखांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत.
असं तर काही होत नाही.
खासदार सुप्रिया सुळेंनी परळीतील महादेव मुंडेंच्या कुटुंबियांशी संवाद साधलाय. महादेव मुंडे हत्या प्रकरणात एसआयटी दाखल होऊनही अद्याप तपास झालेला नसल्यानं ज्ञानेश्वरी मुंडेंनी यावेळेला नाराजी व्यक्त केली आहे. अहिल्यानगरच्या राहुरीमधील तनपुरे साखर कारखान्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थ पुढे सरसावले आहेत. उद्योजक विजय सेठी यांनी कारखान्याला एक कोटींची मदत दिली आहे. कारखाना कर्जाच्या ओझ्याखाली आल्यामुळे उद्योजकाने कारखान्याला मदत केली आहे.
तर साहेब, ही अशी एक भावना होती.
वर्ध्याच्या हिंगणघाट शहरामध्ये सतरा कोटी रुपयांचं सांस्कृतिक सभागृह भूमिपूजन करण्यात आलं.
बसण्याच्या क्षमतेचं असणार आहे. आपणा सर्वांच्या हिंगणघाटच्या इतिहासामध्ये
जिल्ह्यातील सर्वात मोठं दोन एकरमध्ये सांस्कृतिक भवन लवकरच तयार होणार आहे. यावेळेला माजी खासदार रामदास तडस यांची उपस्थिती होती.
आहे आणि त्यातील पहिली हस्ते या ठिकाणी संपन्न होते आहे. हा दिमागदार सोहळा आपणा सर्वांच्या.
कल्याण नगर महामार्गावरील महत्वाचा शहाड उड्डाण पूल पुन्हा एकदा अवजड वाहनांसाठी वीस दिवस बंद राहणार आहे. डांबरीकरण आणि दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं वाहतूक पोलीस विभागानं नवीन अधिसूचना जारी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वाहनधारकांना पर्यायी मार्गांचा अवलंब करावा लागणार आहे. आज मध्यरात्रीपासून ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये पुलावर डांबरीकरण आणि इतर दुरुस्तीची कामं होणार असल्यानं या काळात छत्रपती संभाजीनगरातील पाचशे पंच्याऐंशी पैकी चौसष्ट कोल्हापुरी बंधारे अतिवृष्टीमुळे वाहून गेले, तर उर्वरित बारा बंधारे नादुरुस्त आहेत. अशा शहात्तर बंधाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी जवळपास तीस कोटी रुपये लागणार आहे. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन निधी मिळवण्यासाठी प्रस्ताव सादर करणार आहेत. भंडाऱ्यात पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पावसामुळे पिकं ओली झाल्यानं धान पीक वाळवण्यासाठी वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तर अद्याप नुकसानीचे पंचनामे झाले नसल्यानं नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
नाशिकच्या येवल्यातील द्राक्ष बागांना पावसाचा फटका बसला. या हवामान बदलामुळे द्राक्ष बागांमध्ये फळधारणा केवळ तीस टक्क्यांपर्यंत झाली आणि त्यामुळे द्राक्ष उत्पादकांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. नाशिकच्या निफाडमध्ये मुसळधार पावसाचा मिरची पिकावर परिणाम झाला. अतिवृष्टीमुळे शेतातील उभी मिरचीचे पिकं पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून मिरची उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील अनेक शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. अद्याप जिल्ह्यातील बावीस टक्के शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढलेला नाही आहे. त्यामुळे आता सर्व तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी शिबिराचं आयोजन करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या परतीच्या पावसानं अनेक भागात शेती पिकांचं नुकसान झालंय. श्रीगोंदा तालुक्यामध्ये संततधार पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे टोमॅटो पिकावर करपा रोगाचा प्रचंड प्रादुर्भाव झालाय. मोठ्या कष्टानं उभं केलेलं पीक डोळ्यांसमोर नष्ट होत आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. चंद्रपूर जिल्ह्यात मोंथा चक्रीवादळासह आलेल्या अवकाळी पावसामुळे कापसाच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. यावेळी यामुळे कापूस पूर्णपणे भिजून गेल्यानं कापसाला बाजारात फारसा दर मिळत नाही. त्यामुळे प्रशासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळे सोयाबीनचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे निसर्गापुढे हतबल झालेल्या शेतकऱ्यांना सहा एकरावरील पीक पेटवून दिलंय. प्रशांत मसे यांनी सहा एकरावरील सोयाबीनच्या ढिगाऱ्याला आग लावून जाळण्यात जाळून टाकलेलं आहे. त्यामुळे शेतकरी प्रशांत मसे आर्थिक संकटात सापडले आहेत. गोंदियात पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी शेतावर जाऊन धान पिकाची पाहणी केली आहे. पावसामुळे कापणीला आलेल्या धान पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यामुळे इंद्रनील नाईक यांनी पाहणी करत कृषी विभागाला नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. हिरवी मिरची काकडीच्या दरामध्ये वाढ झाली आहे. घाऊक बाजारामध्ये मागणी वाढल्यानं हिरवी मिरची काकडीच्या दरात वाढ झाली आहे, तर अन्य फळभाज्यांचे दर स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर Mumbai महापालिकेची निविदा घाई सुरू झालेली आहे. बीएमसीने रस्ते, पूल, घनकचरा व्यवस्थापन, पर्जन्य जलवाहिन्या विभागांचे प्रकल्प आणि विविध कामांसाठी दोन महिन्यात तब्बल पाचशे ऐंशी निविदा काढलेल्या आहेत. निवडणूक आचारसंहितेमध्ये कामं रखडू नयेत यासाठी महापालिकेनं निविदा सत्र राबवलं आहे. विरार अलिबाग मल्टी मॉडल कॉरिडॉर प्रकल्पाला बीओटी मॉडेलवर मंजुरी मिळाली आहे. हा प्रकल्प Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाकडून राबवण्यात येणार आहे. आता हा प्रकल्प बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर खासगी विकासकाद्वारे उभारला जाणार आहे. Mumbai तील प्रभादेवी पुलाच्या रेल्वेच्या भागातील पाडकामाची तयारी सुरू करण्यात आली आहे. सुरुवातीला मध्य रेल्वेच्या भागातील पाडकाम होणार आहे, तर त्यानंतर पश्चिम रेल्वेच्या भागातील पाडकाम होईल. या कामाकरता अठ्ठ्याहत्तर दिवस ब्लॉक घेण्यात येणार आहे. Mumbai तील भुयारी मेट्रो तीन मार्गिकेला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. ऑक्टोबर महिन्यामध्ये या मार्गिकेवरून अडतीस लाख प्रवाशांनी प्रवास केलेला आहे, तर मार्गिकेवरून दर दिवशी एक लाख एक्केचाळीस हजार प्रवासी प्रवास करतायत.
पुणे महापालिकेनं बेकऱ्यांना एलपीजी, पीएनजी किंवा विजेवर आधारित हरित इंधनाचा वापर करणं अनिवार्य केलंय. शहरातील वाढत्या वायू प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर निर्णय घेण्यात आलाय. हरित इंधनाचा वापर न केल्यास कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. पश्चिम रेल्वेच्या शून्य भंगार मोहिमेअंतर्गत भंगाराची विक्री करण्यात येते आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक विभाग, कारखाना आणि कारशेडमधील भंगाराचं साहित्य गोळा करण्यात येणार येत आहे. या भंगार विक्रीतून या आर्थिक वर्षामध्ये आतापर्यंत पश्चिम रेल्वेला तीनशे दोन कोटी रुपयांहून अधिक महसूल मिळाला आहे. Mumbai तील रहिवाशांनी फेरीवाले हटवण्यासाठी Mumbai महापालिकेला अल्टिमेटम दिलाय. Mumbai मध्ये सर्वच ठिकाणी फेरीवाल्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांवर आता सीसीटीव्हीची नजर असणार आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही अनिवार्य करण्यात आला आहे. कॉपी मुक्त परीक्षा होण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पंढरपुरात भव्य दर्शन मंडप उभारण्यासाठी राज्य शासनाने एकशे तीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. भाविकांना कमीत कमी वेळामध्ये विठ्ठलाचं दर्शन मिळावं यासाठी भव्य दर्शन मंडप उभारण्यात येणार आहे. नाशिकच्या लासलगावात ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये कार्तिक एकादशी निमित्तानं दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळेला रामरक्षा स्तोत्राचं सामूहिक पठणही करण्यात आलं. तर मंदिर परिसरामध्ये तब्बल पाचशे एक दिव्यांची आकर्षक रोषणाई करण्यात आली. राज्यात इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यासाठी परिवहन विभागानं परवानगी दिली आहे. कागदपत्रांची पूर्तता उरकण्यासाठी ओला, उबर आणि रॅपिडो या कंपन्यांना तात्पुरते परवाने देण्यात आले. तरीही या कंपन्यांची बाईक टॅक्सी इलेक्ट्रिक ऐवजी पेट्रोलवरच धावत आहेत. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून पावलं उचलली जात आहेत. यासाठी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. या बैठकीत सिडकोच्या घरांच्या किमतीमध्ये दीड ते दोन लाख रुपयांची कपात करण्याची शक्यता आहे. सार्वजनिक वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची तरतूद करण्यात येणार आहे. त्यामुळे रिक्षा, टॅक्सी, शाळेच्या बस या वाहनांना स्वतंत्र पार्किंग मिळणार आहे. या संदर्भात विकास आराखड्यामध्ये पार्किंगची आवश्यकता बंधनकारक करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. कोस्टल रोड वाहतुकीसाठी चोवीस तास खुला झाल्यानंतर या ठिकाणी गाड्यांची वर्दळ वाढली आहे. तरीही वरळी ते वांद्रे सीलिंक दरम्यान असलेल्या खांबावरील दिवे बंद आहेत. त्यामुळे या मार्गावर अपघाताचा धोका वाढला असून याबाबत वाहन चालकांकडून तक्रारी दाखल होत आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शिवभोजन थाळी योजना संकटात सापडली आहे. गेल्या सात ते आठ महिन्यांपासून बिल थकीत असल्यामुळे केंद्र चालकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे आता शिवभोजन थाळी द्यायची कशी असा प्रश्न केंद्र चालकांना पडलाय.
टिटवाळ्यातील विठ्ठल मंदिरामध्ये एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये शेकडो वारकरी सहभागी झाले होते. भागवत एकादशी आणि कार्तिक स्नान निमित्तानं अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेली आहे. चंद्रपुरातील वडा गावामध्ये कार्तिक पौर्णिमेनिमित्तानं मोठी यात्रा भरते. यावेळेला त्रिवेणी संगमामध्ये स्नान करण्यासाठी आणि जुन्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. या यात्रेसाठी वढा तीर्थक्षेत्र सज्ज झालंय. सोलापूरमधील रूपाभवानी मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली. खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी शिवसैनिकांनी प्रार्थना केली आहे. अमरावती महानगरपालिकेसमोर काँग्रेस पक्षानं आंदोलन केलंय. शहरात साफसफाईचा बोजवारा उडाला नाही आणि उच्च न्यायालयानं आदेश देऊनही ठेकेदारांवर कारवाई होत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. तसंच मनपातील कचरा माफिया यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. नागपूरच्या वर्धा रोडवरील आयसीआयसीआय बँकेत मनसेनं आंदोलन केलंय. वनश्री तरोने या महिलेनं कोणतंही कर्ज न घेता तिच्या नावावर खोट्या कागदपत्रांद्वारे कर्ज उचल करण्यात आल्याचा आरोप करत मनसेनं हे आंदोलन केलंय.
मॅडम, तुम्ही पण परवानगी देतो का आपण?
यश ढाका या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेतला एक महिना उलटून गेला तरीही मुख्य पाचव्या आरोपी अटक करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे सर्व पक्षांनी आणि संघटनांनी जनाक्रोश मोर्चा काढला. संतप्त आंदोलकांनी अहिल्यानगर बीड महामार्गावर ठिय्या आंदोलन करत आपला निषेध व्यक्त केला आणि यामुळे वाहतूक खोळंबल्याचं पाहायला मिळालं. यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे निवासी डॉक्टरांनी सर्व ओपीडी सेवा बंद ठेवल्यात. फलटण इथल्या वैद्यकीय डॉक्टर यांच्या आत्महत्येप्रकरणी दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा डॉक्टरांनी दिलाय. परभणीमध्ये कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला होता. फलटणमधील डॉक्टर महिला मृत्यू प्रकरणात पीडितेला न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी हा कॅन्डल मार्च करण्यात आला. यावेळेला मृत महिला डॉक्टर श्रद्धांजली अर्पण करून त्यांना कार्यक्रमाची सांगता केली. पालघरमध्ये शालेय गटाच्या मॅरेथॉन स्पर्धेचं सांसद खेल महोत्सवाची दिमाखदार सुरुवात झाली. या स्पर्धेत पावसाने हजेरी लावली तरीही पाच हजार आठशे बहात्तर विद्यार्थ्यांनी मॅरेथॉनला प्रसिद्ध प्रतिसाद दिलेला आहे. पालघरमधील आर्यन मैदानावर सहा नोव्हेंबरपर्यंत हा सांसद खेल महोत्सव पार पडणार आहे. कल्याण नगर रोड शहाड पुलावर मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. खड्ड्यांमुळे मालवाहू टेम्पो पलटी झाला. दरम्यान नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत टेम्पो चालक आणि एक लहान मुलाला सुखरूप टेम्पोतून बाहेर काढले. यामध्ये लहान मुलगाला किरकोळ दुखापत झाली आहे.
राष्ट्रीय महामार्गावर एका वर्षात एकापेक्षा जास्त अपघात झाल्यास संबंधित कंत्राटदाराकडून दंड करण्याचा वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रस्ते अपघात आणि मृत्यू रोखण्यासाठी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता महामार्गावर एकापेक्षा जास्त अपघात झाल्यास कंत्राटदारांवर कारवाई होईल. नाशिकच्या चांदवडमधील राहुड घाटामध्ये अपघातांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी सूचना फलक आणि रिफ्लेक्टर बसवण्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच या ठिकाणी दखल न घेते या मागणीची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. सोलापुरात ग्रामस्थांनी एकत्रित येत स्वखर्चाने खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेतली आहे. वैराग ते माढा या मार्गावरील खड्डे बुजवण्याची विनंती करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करतोय आणि त्यामुळे ग्रामस्थांनी स्वखर्चाने हे खड्डे बुजवले आहेत. जगभरातील तंत्रज्ञान क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर नोकर कपातीची लाट उसळली आहे. एआयचा लाखो कर्मचाऱ्यांना फटका बसलाय. दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एक लाखाहून अधिक कर्मचारी बेरोजगार झाले. दोन हजार दोनशे अठरा कंपन्यांनी नोकर कपात केली आहे. संभाजीनगरमधील सावळ दबारा या गावामध्ये एका घराच्या छतावर वीज कोसळली आहे. विजेच्या धक्क्यानं घराच्या गॅलरीची भिंत कोसळली आहे. यावेळेला स्फोटासारखा आवाज झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
Maharashtra superfast.
Zee चोवीस तास.